नमस्कार. आता वेगवेगळे सर्वे यायला चालू झालेला आहे आणि राजकीय विश्लेषण मोठ्या प्रमाणात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं रणधुमाळी प्रचाराची यंत्रणा सुरुवात झालेली आहे. वचननामा जाहीर केलेला आहे आणि त्या वचननाम्यातले शब्द आहेत ठाकरेचे शब्द आणि या ठाकरेच्या शब्दावरच हे राजकारण कशा पद्धतीने फिरतं हे पाहणार आहोत. आजच्या भागामध्ये आपण मुंबईमधले राजकीय कशा पद्धतीने निवडणुकाला सामोरं जात आहेत आणि त्या माध्यमातून कशा पद्धतीने निवडणुका लागतील आणि निकाल कसे लागतील आणि त्या माध्यमातून कशा प्रकारे सत्ता कुणाची येणार आहे याच्यावर आपण आजच्या भागामध्ये भाष्य करणार आहोत. साधारणतः मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी तर मोठ्या प्रमाणात चालू आहे, प्रचार यंत्रणा चालू आहे. काही भागात टीजरसुद्धा यायला चालू झालेले आहेत मुलाखतीचे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मुलाखतीचे असतील आणि वेगवेगळ्या आघाड्या आपण महाराष्ट्रामध्ये पाहिल्या असतील, वंचित काँग्रेसची आघाडीसुद्धा पाहिली असेल आणि वेगवेगळ्या पद्धतीने हे आज आपण मुंबई महानगरपालिकेचे राजकीय विश्लेषण पाहणार आहोत. त्या माध्यमातून कशा जागा कुणाला लागतील याचंही सुद्धा एक आपण आपल्या भाषेत एक ग्रामीण भागातल्या भाषेमध्ये तुम्हाला परखड असं मत मांडणार आहोत. साधारणतः मुंबई महानगरपालिका म्हटलं की एक मोठं आर्थिक स्रोत असणारी महानगरपालिका, देशातलं एक प्रगतशील ठिकाण आणि जिथे आर्थिक क्रांती मोठ्या प्रमाणात झाली असं हे मुंबई शहर आणि त्या शहरावरची सत्ता कुणाकडे राहणार याच्या सगळ्यांनाच महाराष्ट्राला नाही तर देशाला सुद्धा उत्सुकता आहे की मुंबईची सत्ता कुणाकडे राहणार. 20 वर्षानंतरच्या कालखंडानंतर दोन्ही ठाकरे एकत्र आलेले आहेत आणि त्यांची युती झालेली आहे. दोन्ही ठाकरे एकत्र येण्यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले, परंतु मराठीची अस्मिता आणि मराठी माणसासाठी एकत्र आले हा मुद्दा घेऊनच हे दोन्ही ठाकरे एकत्रित निवडणूक लढवत आहेत. आणि त्या माध्यमातून मधल्या कालखंडामध्ये शिवसेनेचे दोन शकलं झाले, दोन तुकडे झाले आणि या तुकड्यामध्ये शिवसेना विभागली गेली, जे की कार्यकर्त्याचे नेते झाले, ते नेत्याचे पक्षप्रमुख झाले, अशा नेत्यांच्याकडे पक्ष वळला आणि अनेक आमदार, खासदार, मंत्री झालेले लोकंसुद्धा एकनाथ शिंदे यांच्याशी संबंध राखून त्यांच्या पक्षाशी एकनिष्ठ झाले. उद्धव ठाकरेंना एकाकी पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु उद्धव ठाकरे शांत राहून मोठ्या प्रमाणात हे केले आणि त्यांनी त्याचेच प्रयत्न ते पडसाद म्हणा किंवा प्रयत्नाला यश म्हणा की दोन्ही ठाकरे एकत्र आले आणि मोठ्या प्रमाणात रणधुमाळी. आता प्रचार यंत्रणा सुद्धा चालू होणार आहे. मुंबई महानगरपालिकेतल्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचं जर काय असेल तर दोन्ही ठाकरे एकत्र आले. दुसरा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी युतीमध्ये अनेक जागा, महत्त्वपूर्ण असणाऱ्या जागा वाटून घेतल्या आणि व्यवस्थित वाटाघाटी झाल्यामुळे अनेक लोक नाराज झाले, अनेक पक्षातले कार्यकर्ते नाराज झाले, परंतु उमेदवार सक्षम दिले, त्यामुळं सुद्धा मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथ होणार आणि अनेक अडचणीच्या निवडणुका वाटणाऱ्या त्यासुद्धा सोप्या करण्यासाठी पक्ष प्रयत्न करत आहेत, बंडखोराला शमवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहेत. त्या माध्यमातून सुद्धा हे आता राजकीय पार्श्वभूमी कशी आहे मुंबईतली पाहूया. राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि शरद पवार या तिघांची युती झालेली आहे. दुसरी एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप यांची युती झालेली आहे. तिसरं वंचित आणि काँग्रेस यांची युती झालेली आहे आणि मोजक्या जागेवर अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि समाजवादी पक्ष मोजक्या जागेवर निवडणुका लढवत आहे. त्या माध्यमातून निवडणुकीचं जर आपण विश्लेषण केलं तर मागे आपण एका भागामध्ये सांगितलं होतं की एकनाथ शिंदेनी जेवढ्या जागा वाटून घेतलेल्या आहेत त्यातून भाजपला काही जागा दिल्या आहेत. भाजपचा ज्या ठिकाणी कॅन्डिडेट आहे त्या ठिकाणचा एकनाथ शिंदेचे जे कार्यकर्ते असतील किंवा त्या त्या शाखेतले लोक असतील ते आपोआप मतदार हे पूर्णपणे हे उद्धव ठाकरे यांच्याकडे विलीन होतील आणि त्याचा फायदा हा उद्धव ठाकरे यांना होईल. त्यातला दुसरा एक बारकावा पाहू की भाजपशी एकनिष्ठ असणारे लोक हे शिंदे गटाशी एकनिष्ठ होणार नाही. त्यामुळं भाजप आणि शिंदे यांच्यामधली जी ही दरी आहे ती वाढत जाणार आहे आणि त्याचा पडसाद म्हणजे की उमेदवाराला पाडापाडीमध्ये सुद्धा प्रयत्न करणार. भाजपचा हा अंतर्गत खेळ मोठ्या प्रमाणात अनेक महानगरपालिकेमध्ये आपण पाहिला असेल किंवा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाहिला की पक्षवाढीसाठी प्रयत्न केलेला आहे, सोबतच्या पक्षाला कधी मोठं होण्याचा प्रयत्न करत नाहीत. त्यामुळं ज्या वार्डामध्ये एकनाथ शिंदे आहेत उमेदवार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा भाजप राबवणार नाही, एकत्रित प्रयत्न करणार नाही. याच्यामुळं दुसरा इफेक्ट आहे की इथं भाजपला यश येईल परंतु एकनाथ शिंदे यांना यश येणार नाही या मुंबई महानगरपालिकेमध्ये. त्यानंतरचा दुसरा भाग म्हणजे की हे आपण पाहिलं एकनाथ शिंदे हे ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली या भागामध्येच अडकून ठेवण्याचा प्रयत्न भाजप करत आहे आणि मोठ्या प्रमाणात तिथल्या यंत्रणेमध्ये एकनाथ शिंदे असल्यामुळे आणि मुंबईमध्ये प्रचार यंत्रणेमध्ये एकनाथ शिंदे यांना सक्षम नेतृत्व नसल्यामुळे त्यांना स्वतःला प्रचार करावा लागेल, त्याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं होणार आहे आणि निश्चितपणे त्याचा फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना होणार. त्यानंतर आपण युतीमधलं पाहू की मनसे आणि ठाकरे गट यांची युती झाल्यामुळे एक फायदा झाला की मनसेने जागा कमी घेतल्या असेल, परंतु ज्या भागामध्ये प्रभुत्व बऱ्यापैकी आहे, मराठी मतदार आहे, तर अशा भागामध्ये मनसेने जागा वाटून घेतल्यामुळे आणि मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची दोघांची एकत्रित प्रचार यंत्रणा सक्षमपणे शाखेचं जाळं मोठ्या प्रमाणात आपणही पाहिलं असेल की मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांचं शाखेचं जाळं मोठ्या प्रमाणात आहे आणि एक वर्षापासून त्यांनी मुंबई महानगरपालिकेची तयारी केलेली आहेत. अनेक मेळावे घेतले, कार्यकर्त्याचे मेळावे असतील, शाखा प्रमुखाचा मेळावा असेल किंवा संघटकाचा मेळावा असेल, अशा पद्धतीनं एक पक्षवाढीसाठी 1 ते 1.5 वर्षापासून प्रयत्न करत आहे आणि त्याचं यश म्हणजे की मोठ्या प्रमाणात जागा, सिटिंग जागा व्यवस्थित वाटून घेतल्या दोन्ही पक्षांनी. त्याचा फायदा निश्चितपणे मनसेला सुद्धा चांगल्या प्रकारे होणार आहे. अनेक कार्यकर्ते नाराज झाले असेल, कुणाला उमेदवारी नाही भेटली, बंडखोरी मोठ्या प्रमाणात मुंबई महानगरपालिकेमध्ये झाली, परंतु तो शमवण्यात किंवा कमी करण्यात दोन्ही पक्षाला यश आलेलं आहे, त्याचासुद्धा निश्चित आहे. आता तिसरी गोष्ट आपण पाहूया, वंचित आणि काँग्रेस यांनी दोघांनी युती केलेली आहे, परंतु जागा वाटून घेताना वंचितने अनेक जागावर उमेदवार दिले नाहीत आणि त्याच्यामुळं नुकसान मोठ्या प्रमाणात काँग्रेसला सुद्धा भोगावं लागलं. परंतु मी मागेही सांगितलं होतं, काँग्रेसचा एक गट हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न आहे आणि तशी त्यांनी अशी जाहीरही केली की जिथं काँग्रेसचा उमेदवार सक्षम नाही किंवा काँग्रेसचा जिथं उमेदवार नाही त्या ठिकाणी पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पाठिंबा आहे. त्याचा एक भाग म्हणजे की काँग्रेसने एकतर मोजक्या जागेमध्ये उमेदवाऱ्या दिल्यात आणि वंचितनं सुद्धा मोठ्या प्रमाणात मोजक्या जागेमध्ये उमेदवार दिला. तिथंच रामदास आठवले यांनी सुद्धा एकाकी लढण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं वंचित आणि रामदास आठवले यांचा जो प्रभाव आहे ज्या भागामध्ये, तर त्या ठिकाणी काँग्रेसचाही प्रभाव आहे. त्यामुळे या तिन्ही मतदानातला जर इफेक्ट पाहिला तर मताचं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि त्याचा फायदा तोटा हे दोन्ही पक्षाला होणार आहे. हे झालं आपण राजकीय भाजप शिवसेनेच्या युतीचं, वंचित काँग्रेसच्या युतीचं आणि ठाकरे आणि शिंदेच्या युतीचं आपण ठाकरे आणि मनसेच्या युतीचं आपण चर्चा केली. आता नंतर पाहूया समाजवादी पक्ष. समाजवादी पक्षाने सुद्धा मोठ्या प्रमाणात ज्या भागामध्ये त्यांचं प्रभुत्व आहे, मुस्लिम बहुल मतदार आहेत, अशा ठिकाणी समाजवादीने उमेदवार दिलेले आहेत आणि प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने राबते त्याच्यावर अवलंबून आहे. त्यानंतरचं इंडिपेंडंट पक्ष असणारा अजित पवार यांची राष्ट्रवादी. अजित पवार यांची राष्ट्रवादी नवाब मलिक आणि त्यांच्याशी संबंधित असणाऱ्या गोष्टीमुळं तिथं ही युती घडली नाही आणि विरोधात असल्यामुळे भाजपलाही प्रचारात त्या अडचणी मोठ्या प्रमाणात येणार आहे. त्यामुळं आणि महत्त्वाचं म्हणजे की अजित पवार आणि शरद पवार हे पुण्यावरच जास्त प्रमाणात ठाण मांडून आहेत आणि तिथल्या महानगरपालिका पिंपरी चिंचवड असेल आणि पुणे या महानगरपालिकेमध्ये प्रचार यंत्रणेमध्ये रमणार आहे. स्थानिक नेत्यावरच मुंबईची धुरा त्यांनी दिलेली आहे. इथंही जे की जुने नेते होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, जे की संजय दीना पाटील असतील किंवा सचिन अहिर असतील, आज ते सर्वपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ आहे. पुन्हा काँग्रेसमध्ये जो रवी राजा होते ते सुद्धा विरोधी पक्षनेते होते किंवा काँग्रेसची धुरा सांभाळत होते, ते सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना विरोध म्हणून ते भाजपमध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा भाजप स्वीकारला आहे आणि उमेदवारी घेतलेली आहे ती. पुन्हा त्यानंतरचं आहे की अरुण गवळी यांचा भारतीय सेना, तर अरुण गवळीसुद्धा पूर्णपणे ठाकरे गटाशी जुळून घेतील अशी आजची एक तर्क आणि चर्चा चालू आहे मोठ्या प्रमाणात की मोठ्या प्रमाणात ठाकरे गटाशी त्यांचंही मिळतं जुळतं होतं आणि मराठीचा मुद्दा असल्यामुळे आणि सचिन अहिर हे त्यांची भाचे असल्यामुळे आणि मैत्रीपूर्ण लढत होईल, परंतु ते पूर्णपणे सगळ्या भागामध्ये त्यांनी उमेदवार दिले नाहीत, एक मोजक्याच उमेदवारी आहेत आणि त्यांचा प्रभाव हा मुंबई महानगरपालिकेमध्ये बऱ्यापैकी आहे, त्यांचाही मानणारा वर्ग आहे. म्हणजे की चारी गोष्टीचा विचार केला तर चारी बाजूने जुळून घेण्याचं समीकरण या ठिकाणी झालेलं आहे. अनेक जे की पक्ष छोटे असतील परंतु त्यांच्या भूमिका प्रबळ असणाऱ्या अनेक पक्षांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामध्ये असेल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी असतील, इतर संघटनेचे लोक असतील, त्याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना होणार आहे. अशा पद्धतीने राजकीय चक्र फिरलेलं आहे आणि प्रचार यंत्रणेमध्ये आता प्रचार यंत्रणेतले मुद्दे पाहू. प्रचार यंत्रणेमधला मुद्दा जर मराठी आणि अमराठी या मुद्द्यावरच मोठ्या प्रमाणात प्रभुत्व आहे. दुसरं, BJPने जे टार्गेट केलेलं आहे ज्या गोष्टीचं, त्याच्यामुळं BJP ही मुस्लिमांना विरोध करत रशीद मामू या एकाच उमेदवारासाठी चर्चा मुंबईपर्यंत चालू आहे. संभाजीनगरमधले जरी असतील रशीद मामू, पण त्यांची चर्चा मुंबई महानगरपालिकेमध्ये म्हणजे मुस्लिमांना धरून चालणार. आपोआपच मास मार्केटिंग झाल्यामुळे मुस्लिम मतंसुद्धा पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे वळण्यास सुरुवात झालेली आहे. आणि समाजवादीचे मतं असतील ते सुद्धा मुस्लिम मतं उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मराठीचा मुद्दा पूर्णपणे प्रभावीपणे मांडल्यामुळे मोठ्या प्रमाणात मराठीचे मतंसुद्धा मराठी ज्या भागामध्ये हे आहे भाग, तर अशा पद्धतीने राजकीय चक्र फिरून अनेक गोष्टीमुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त जागा येतील याची आजच्या घडीला तर शाश्वती वाटत आहे. हे आम्ही काही कुठला राजकीय पक्षाशी बांधील नव्हत किंवा राजकीय पक्षाचं ही गेलं, पण आपण हे राजकीय विश्लेषण केल्यानंतर या गोष्टीला आपल्याला जाणवत आहेत की या गोष्टीमुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना फायदा होईल. तुम्हाला या गोष्टीचं काय वाटत असेल कमेंटच्या माध्यमातून आम्हालाही कळवा आणि त्या गोष्टीमुळे कळेल की खरंच या राजकीय मुद्द्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना फायदा होईल किंवा नाही. त्यांनी वचननाम्यामध्ये जे टॅगलाईन दिलेलं आहे ठाकरेचा शब्द, कारण की ही महानगरपालिका एकेकाळी 600 ते 700 कोटीच्या नुकसानीत असणारी किंवा तोट्यात असणारी महानगरपालिका आज 90,000 कोटीच्या पुढे ठेवी असणारी महानगरपालिकामध्ये आणण्यामध्ये सगळ्यांचा हात आहे. त्याच्यामध्ये राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा तिथल्या स्थानिक नागरिकांचा असेल किंवा कररचनेचा असेल, अनेक मुद्दे असतील त्याच्यामध्ये, परंतु त्या मुद्द्यावरच त्यांनी वचननाम्यामध्ये शब्द दिलेला आहे ठाकरेचा शब्द. एका वाक्यावरच सुद्धा राजकारण कशा पद्धतीने फिरू शकतं हे त्यांनी योग्य प्रकारे जुळवून आले. आणि फोटो हा फोटो फ्रेममध्ये तिघं फोटो आहेत, मध्ये बाळासाहेब आहेत, इकडून उद्धव ठाकरे आहेत, इकडून राज ठाकरे आहेत. म्हणजे की ठाकरे हा ब्रँड पूर्णपणे प्रभावीपणे वापर यांनी केलेला आहे. आणि वचननाम्यामधले जे मुद्दे आहेत त्यांनी आरोग्य, क्रीडा, त्यानंतर सामाजिक, त्यानंतर कररचना, त्यानंतर सूट, या सगळ्या गोष्टीला सर्वसमावेशक गोष्टी घेतलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी एकत्रित जाहीरनामा केलेला आहे. आता पाहूया थेट कुणाला किती जागा येतील याचं एक आमच्या पद्धतीनं मांडलेलं आम्ही विश्लेषण आणि त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा निश्चितपणे. एक्झिट पोल म्हणा किंवा काय म्हणा किंवा तर्कवितर्क म्हणा, नाहीतर काही म्हणा, परंतु आम्हाला वाटतंय की या गोष्टी त्या गोष्टीमुळे अशा पद्धतीने हे निकाल लागतील. पहिला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला 75 ते 80 जागा, लक्षात राहू द्या, 75 ते 80 जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नगरसेवक निवडून येतील. त्यानंतर 2 नंबरला 65 ते 70 जागा ह्या भाजपच्या येतील. त्यानंतर 3 नंबरला 25 ते 30 जागा, 53 जरी जागा लढवत असेल तर मनसेला इथं मुंबई महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त जर प्रभावी जर स्ट्राईक रेट कोणाचा असेल तर मनसेचा असेल. 25 ते 30 जागा मनसेच्या येथे लागल्या जातील, कारण की अनेक ठिकाणी मनसेने आणि ठाकरे गटाने जुळवून घेतलेला आणि प्रभावीपणे प्रचार यंत्रणा राबवल्या, 25 ते 30 जागा मनसेच्या लागतील. त्यानंतर काँग्रेसच्या 8 ते 10, एक्झॅक्ट 15पर्यंत जास्तीत जास्त, जर त्यात वर्षा गायकवाड, भाई जगताप कशा प्रचार यंत्रणा राखतात, हर्षवर्धन सपकाळ हे पूर्णपणे प्रभावी नेतृत्व कुणाच्या खांद्यावर देतात, तिथली प्रचार यंत्रणा कशा राबवतात, याच्यावर 4 ते 5 जागा वाढू शकतात किंवा कमी होऊ शकतात. 10 ते 15 किंवा एक्झॅक्ट 10 जागा मिळू शकतात. त्यानंतर शरद पवार यांच्या पक्षाला 5 ते 6 जागा, त्यानंतर अजित पवार यांना 4 जागा मिळू शकतात. अशा प्रकारे समाजवादी पक्षाला 3 ते 4 आणि वंचितला माझ्या मते 5 जागेपर्यंत वंचितला सुद्धा जागा मिळू शकतात मुंबई महानगरपालिकेमध्ये. कारण की काँग्रेसमुळे युती केल्यामुळे निश्चितपणे वंचितला, जसं की ठाकरे आणि मनसेने युती केली त्याचा फायदा मनसेला होणार, काँग्रेस आणि वंचितने युती केल्यामुळे वंचितला सुद्धा फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीने राजकीय विश्लेषण लागून मुंबई महानगरपालिकेच्या निकालानंतर ठाकरे, मनसे, काँग्रेस एकत्रित येऊन मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा महापौर होईल असं आजच्या राजकीय विश्लेषणावरून वाटतंय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि जास्तीत जास्त आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून काही सूचना असतील तर निश्चितपणे कळवा. आपण पुढेही जसं जसं प्रचार वाढेल, काही चेंजेस झाला किंवा राजकीय काही बदल झाले तर आपण निश्चितपणे त्याच्यावर सुद्धा भाष्य करणार आहोत. हे आम्ही मांडलेले मुद्दे आणि त्या मुद्द्याशी असणारा मतदार आणि जागरूक मतदार कशा पद्धतीनं प्रतिसाद देतोय सध्याला तिथल्या ग्राउंड लेवलवर, त्याच्यावर आम्ही हे भाष्य केलेलं आहे. धन्यवाद.